Society काढायची, कर्ज काढायचं आणि पुन्हा कर्जबाजारी व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची. तर आपलं अनेक वर्ष काम चालू आहे, त्याची काही चिंता नाही आहे.
कर्जमाफीसाठी शेतकरी हे आग्रही राहतात, कारण शेतकरी आधी सोसायटी काढतात, मग त्यानंतर कर्ज थकीत करतात आणि त्यानंतर कर्जमाफीची मागणी करतात. हे अनेक वर्ष काम सुरूच आहे. अशा प्रकारचं विधान करून मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकऱ्यांची एक प्रकारे नाराजी ओढावून घेतली आहे आणि त्यामुळे राजकीय वर्तुळातनं राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावरती जोरदार टीका ही सुरू झालेली आहे. टीका झाल्यानंतर सावरासावर करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आणि त्यानंतर ते म्हणाले की राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे, शंभर टक्के महायुतीचं सरकार कर्जमाफी करणार आहे.
महायुती सरकारनं ते जाहीरच केलं आहे देवेंद्रजींनी की शंभर टक्के आम्ही शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणार आहोत, हे आपल्या सरकारने जाहीरच केलेलं आहे.
राज्य सरकार कुठेतरी राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी करेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती किंवा आहे, परंतु राज्य सरकार मात्र या कर्जमाफीचं आश्वासन पूर्ण करण्यासाठी तेवढं उत्सुक दिसत नाहीये.